मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात दररोज वेगवेगळे खुलासे होत आहेत. कोणी कोणाला कशी मदत केली याबाबत रोज नवनवे खुलासे होत असल्याचं आपण सर्वजण पाहतोय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पहिल्या दिवसापासून म्हणजेच जसं संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण समोर आलं तेव्हापासून हा विषय लावून धरला. संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी लावून धरली. या मागणीनंतर आणि जनतेतून येत असलेल्या प्रतिक्रियेनंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आणि माजी मंत्री dhananjay munde यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा सुद्धा घेतला. पण आता अंजली दमानिया यांनीच dhananjay munde यांनी कृषी मंत्री असतानाच्या काळात एका व्यक्तीनं बीडमधल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर छळून त्रास दिल्याचा आरोप केलाय आणि ज्या व्यक्तीवर आता आरोप करण्यात आलेत तो व्यक्ती सुद्धा dhananjay munde यांचा निकटवर्तीय असल्याचं बोललं जात आहे. ती व्यक्ती नेमकी कोण आहे आणि त्याच्यावर अंजली दमानिया यांनी आणि शेतकऱ्यांनी कोणते आरोप केलेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. धनंजय मुंडेंचा बिझनेस पार्टनर राजेंद्र घनवटने शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्याचे आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेत. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार राजेंद्र घनवट हा dhananjay munde यांच्या वीस ते पंचवीस कंपन्यांमध्ये पार्टनरशिपमध्ये असल्याचं सांगितलं जात आहे. राज घनवटचे वडील म्हणजेच पोपट मारुती घनवट हे मुख्यतः भूमाफिया असल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात येतोय. लोकांवर दमदाटी करत त्यांना फसवत मारहाण करून कुठलेही पैसे न देता त्यांची जमीन बळकवण्याचं काम घनवट यांच्याकडून केलं जाते असेही आरोप दमानिया यांनी केलेत. इतकंच नाही तर शेतकऱ्यांना फसवून त्यांचं सोनं नाणं देखील लुटण्याचा प्रकार घनवट यांच्याकडून केले जातात असं सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांकडून खोटी सही शिक्के त्यांचे अंगठे घेऊन जमीन बळकावल्याचं सुद्धा आता बोललं जात आहे. धक्कादायक म्हणजे शेतकऱ्यांनी केलेल्या आरोपांनंतर एक माहिती समोर येते, ती म्हणजे गरीब शेतकऱ्यांच्या जमिनी सोनं नाणं लुबाडून तब्बल दोन हजार कोटींची मालमत्ता घनवट कुटुंबाने जमा केली आहे. काही जणांना डोळ्याचं ऑपरेशन करून देईल असं सांगून तर काही जणांना जमिनीचा हिस्सा मिळवून देतो असं सांगत तर काहींच्या डोक्यावर चक्क बंदूक लावून जमीन लाटल्याचं सांगण्यात येत आहे. dhananjay munde हे मंत्रिपदावरून पायउतार झालेत, पण त्यापूर्वी मुंडे मंत्री असल्यापासून घनवट हा त्यांचा निकटवर्ती असल्यानं पोलिसांनी तक्रार घेण्यास टाळाटाळ केल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. या उलट या सर्व प्रकाराविरोधात आवाज उठवणाऱ्यांवर वेगवेगळी कलमं लावत गुन्हे दाखल केले असाही गंभीर आरोप आता करण्यात येतोय. एका तर शेतकरी पीडित महिलेने असेही आरोप केलेत की मयत व्यक्तीला जिवंत दाखवत माझी बरीच जमीन त्यांनी हडप केली आहे. तो इतका मोठा आहे की कोणाच्याही जमिनी कशाही बळकवू शकतो, कारण त्याच्याकडे खूप माणसं आणि गुंड आहेत. शिवाय पैशांसोबतच त्याच्याकडे पोलिसांची सुद्धा ताकद असून त्यामुळेच पोलीस आमची तक्रार घेत नसल्याचा गंभीर आरोप या महिलेनं केला. राजेंद्र घनवटच्या बापाच्या सांगण्यावरून आमच्याच विरोधात गुन्हे दाखल केले जात आहेत असाही आरोप आता करण्यात येतोय.
या संपूर्ण प्रकरणावर बोलत असताना अंजली दमानिया यांनी म्हटलंय की धनंजय मुंडेंच्या कंपन्यांमध्ये गुन्हेगारी प्रकार जे होते ते walmik karad सांभाळायचा आणि कंपन्यांमधले आर्थिक व्यवहार तसंच शेअर होल्डिंग हे राजेंद्र घनवट सांभाळायचा. राजेंद्र घनवट हा धनंजय मुंडे यांच्या अठरा कंपन्यांवर आत्ताच्या घडीला डायरेक्टर आहे. त्याआधी चार कंपन्यांमधून घनवटने पार्टनरशिप काढून घेतली आहे. पण ज्या व्यक्तीवर शेतकऱ्यांनी आणि अंजली दमानिया यांनी इतके गंभीर आरोप केले तो राजेंद्र घनवट नेमका आहे तरी कोण, त्याचे धनंजय मुंडेंसोबतचे संबंध काय आहेत तेही पाहूयात. राजेंद्र घनवट मुंडेंच्या जवळचा माणूस म्हणजेच मुंडेंचा निकटवर्ती असून तो मुंडेंच्या अनेक कंपन्यांमध्ये पार्टनरशिपमध्ये आहे. फक्त धनंजय मुंडेंचाच नाही तर घनवट हा मुंडेंच्या आई तसंच पत्नी राजश्री मुंडे यांचाही भागीदार असल्याचं समजतंय. हे सर्वजण जगमित्र शुगर मिलमध्ये संचालक आहेत. यासोबतच व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्येही हे सगळेजण एकत्र असल्याचं समजतंय. पण तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडेंच्या जवळच्या माणसावर अंजली दमानिया यांनी आरोप केल्यानंतर अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडे यांची सुद्धा अडचण वाढेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि विषय ऐकायला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो आणि सबस्क्राईब करा.